ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे सत्तावीस जानेवारीचा भाग तुम्ही बघत आहात. तर आजच्या भागामध्ये दाखवण्यात आलं आहे, सायली ही ठरवते की आता काहीही झालं ना तरी ती आता अर्जुनशीच लग्न करणार, म्हणजेच तिच्या नवऱ्याशी. आता प्रतिमा तर सुद्धा तिला वचन देतात की या सगळ्यामध्ये त्या तिला साथ देणार. तर आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला प्रतिमा आत्यानी सायलीची खूप छान अशी भेट झालेली बघायला मिळणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला बघायला मिळणार आहे, पूर्णा आजी या अर्जुनकडून सतत वचन मागत असतात की तो तन्वीशी लग्न करेल म्हणून. पूर्णाजी त्याला म्हणतात, अर्जुन तू मला वचन दे, तू काहीही झालं ना तरी तन्वीशीच लग्न करशील. आणि आता ही सायली त्या रूमच्या बाहेर उभी राहून हे सगळं ऐकत असते. सायलीच्या कानावर जेव्हा पूर्णाजींचे हे शब्द पडतात की तू तन्वीशीच लग्न करशील, हे ऐकल्यावरती आता सायली खूपच शॉक होते. तिला खूपच वाईट वाटतं. अर्जुनला तर आता काय करावे हेच कळत नाही. तो एकदम ब्लँक झालेला असतो, कारण तो सायलीलाही सोडू शकत नव्हता आणि पूर्णाजींना जर वचन नाही दिलं तर त्यांना काहीही होऊ शकतं आणि त्याला जबाबदार तोच राहिला असता. पूर्णाजीने अर्जुनकडून वचन मागितल्यामुळे घरातल्या सगळ्यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता. पण तेवढ्यातच अश्विन म्हणतो की पूर्णाजी हा टॉपिक नको आता, तू अगोदर घरी चल मग बघू. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की नाही, या गोष्टींचा निर्णय आजच होणार आणि जर नाही झाला तर मी माझ्या दोन पायावर नाही तर चार खांद्यावर घरी जाईल. आता हे ऐकल्यावरती अर्जुन, सायली आणि घरातले सगळेजणच खूपच घाबरतात. आता याचाच फायदा लगेचच प्रिया घेते. ती नाटक करत पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी अर्जुन आतापर्यंत तुझ्या मनाविरुद्ध कधी वागलाय का? त्यामुळे प्लीज असं काही बोलून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. पूर्णाजी म्हणतात की मला बघायचं आहे अर्जुनसाठी आजी महत्वाची आहे का ती मुलगी. अर्जुन काहीच बोलत नाही, तो गप्पच बसलेला असतो. तेव्हा कल्पना चिडून म्हणते की पूर्णा आई, तुमचा आवाज अजूनही त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीये. प्रतापराव म्हणतात, अर्जुन अरे बोल काहीतरी, अशा वेळी ही कसला विचार करतोयस? तुला पूर्ण आजींची तब्येत अजून बिघडवायची आहे का? कल्पना म्हणते, याला जर आजी, आई, बाबा यांच्याबद्दल जराही काही वाटत असतं ना तर त्याने लगेचच वचन दिलं असतं. पूर्णाजी रडत म्हणतात, पण याला कोणीही नकोय, मला काही झालं तरी त्याला याची पर्वा नाहीये. आता हे बोलल्यावरती पूर्णाजींची तब्येत खूपच जास्त बिघडायला लागते. हे बघून घरातले सगळेजणच खूप घाबरतात. प्रियाच्या मनात तर काहीतरी वेगळंच सुरू असतं. ती मनातच म्हणत असते, अरे दे ना वचन, एवढ्यात जर म्हातारी गचकली ना तर हे सगळं इथे स्टॉप होईल. म्हणजे तिला पूर्ण आजींच्या तब्येतीचं काहीच वाटत नाही, तर तिचं लग्न अर्जुनशी होणार नाही याबद्दल तिला टेन्शन आलेलं असतं. तर पूर्ण आजींची तब्येत खूपच जास्त बिघडल्यामुळे आणि घरातले सगळेजणच अर्जुनला प्रेशर करायला लागतात की अर्जुन वचन दे, म्हणजे पूर्ण आजींना बरं वाटेल. आणि या सगळ्याच्या प्रेशरमुळे आणि पूर्णाजींची तब्येत खूपच बिघडत चालल्यामुळे फायनली अर्जुन पूर्णा आजींना वचन द्यायला हात पुढे करतो. पण तो अजूनही थोडा विचारातच असतो. पण तेवढ्यात प्रिया त्याचा हात धरते आणि पूर्णाजींच्या हातावर ठेवते.
आणि म्हणते की दिलं, अर्जुननी वचन दिलं. आणि ती म्हणते की बघ पूर्णाजी, अर्जुन तयार झाला आमच्या लग्नासाठी. अर्जुननी वचन दिल्यावरती घरातले सगळेजणच खूपच खुश होतात आणि पूर्णाजी पण थोड्याशा नॉर्मल व्हायला लागतात. पूर्णाजी अर्जुनकडे बघत म्हणतात अर्जुन. तेव्हा अर्जुन रडतच म्हणतो की मी वचन देतो. पण अर्जुनला असं बोलताना त्याचे शब्द खूप जड झालेले असतात, पण त्याचाही नाईलाज झालेला असतो. सायली हे सगळं दरवाजात उभी राहून बघत असते. हे सगळं बघून ती खूप दुःखी होते. तेवढ्यात चैतन्य बघतो की सायली हे सगळं दरवाजातून उभी राहून ऐकत आहे. तो मनातच म्हणतो हे सगळं काय होऊन बसलं आहे. अर्जुनला त्याच्या मनाविरुद्ध वचन द्यावं लागलं आणि सायली वहिनीने हे सगळं बघितलं. सायली खूपच दुःखी झालेली असते. ती रडतच तिथून जायला निघते. जाताना सायलीला अर्जुन आणि तिने एकमेकांना केलेला प्रपोज आठवत असतो आणि ती खूपच रडत असते. सायली ही तिथून जात असतानाच आता प्रतिमा सायलीला बघतात आणि तिला म्हणतात सायली. प्रतिमाला बघून सायली खूपच इमोशनल झालेली असते. ती प्रतिमाला जोरात मिठी मारून रडायला लागते. प्रतिमा तिला म्हणतात सायली अगं काय झालं बाळा? सायली रडत म्हणते सगळं संपलं प्रतिमा आत्या, सगळं संपलं. मी आणि अर्जुन सर आता परत कधीच एकत्र नाही होऊ शकणार. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात म्हणजे घरच्यांनी जे काही एकत्र मिळून ठरवले ते तुला कळलं तर? प्रतिमा आत्या म्हणतात मी तुझ्यासाठी जर काही करू शकले असते ना तर खरंच मला खूप बरं वाटलं असतं, पण माझ्या हातात काहीच नाहीये. तेव्हा सायली रडत म्हणते अर्जुन सरांच्या हातात तरी कुठे काय राहिले प्रतिमा आत्या, आणि आता हे सगळं सहन करण्याची ताकद मला आणायची आहे. ती कुठून आणणार मला नाही माहीत, पण आणावीच लागणार. आणि मग सायली म्हणते की मी निघते इथून, मला कोणीतरी बघेल. आणि मग सायली तिथून निघून जायला लागते. तेव्हा प्रतिमा आत्या तिला आवाज देत म्हणतात सायली थांब. त्या सायलीच्या जवळ जाऊन तिच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत म्हणतात तू माझ्यासाठी जे जे केलंस ना बाळा त्याची परतफेड मी कधीच नाही करू शकत, पण तुला एक नक्की सांगते, आता मी तुला काहीही मदत नसेल करू शकले तरी ज्या क्षणी मला वाटेल की तुला माझी गरज आहे आणि मी तुझ्या पाठीशी उभी राहू शकते त्या क्षणी मी कसलाही विचार करणार नाही. तेव्हा सायली तुझा मी आधार म्हणून उभी राहील. तर आता प्रतिमा आत्याने सुद्धा सायलीला वचन दिलं आहे की जेव्हा सायलीला त्यांची गरज लागेल तेव्हा प्रतिमा आत्या नक्कीच तिला मदत करतील. तर प्रेक्षकांनो या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.